नमस्कार मित्रांनो, चला तर आज झाले वार झालेला आहे शुक्रवार, तारीख झालेली आहे 26 जुलै 2024, 1 वाजून गेलेले मित्रांनो. चला तर आजचे दुपारचे काय लिलाव झालेले आहेत ते बघूया आपण. आपण इथे आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता. दादा, ही व्हेरायटी कोणती याची?
हा, ही व्हरायटी.
चायना काकडी.
हा, चायना.
काय भाव गेली?
ही 500 360 रुपये.
360 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज? भाव कुठपर्यंत ऐकले?
हो, आहे ना, 450, 450 पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडीची आवक पाहू शकतात. तुमची आहे दादा? काय भाव गेला दादा?
441 रुपये.
441 रुपये कॅरेट. ओके, 20 किलो वजन अशा प्रकारचा माल आहे. Hello market Nashik.
बरोबर, सबस्क्राईब करा.
लगेच सर.
रोजचे अपडेट येतात.
हो. भाव आपले काम आहे साहेब. दादा, काय भाव गेली?
काकडी 100 रुपये.
100 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी 7 रुपये गेलेली आहे काकडी.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
400.
चांगला माल ना?
चांगला माल सुपर 400 रुपये काकडी गेली, सागरची 100 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आणि ही तुम्ही बसलेले आहे?
ही 90 रुपये. ही 90 रुपये गेली.
90 रुपये.
ही टाटाची काकडी 90 रुपये गेली.
टाटा.
टाटाची, टाटाची.
अच्छा, ठीक, धन्यवाद दादा. काका, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे? शाईन. काय भाव गेली? 1350 ला 5 कॅरेट, 270 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 270 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. दादा, हे काय भाव गेली? तुमची आहे का? 500ला 5, 100 रुपये. ही व्हेरायटी कोणती आहे? शाईन. ठीक आहे. दादा, काय भाव गेले लांबडी?
180 रुपये गेलेली.
180 रुपये कॅरेट. अशा प्रकारची लांबडी वांगे मित्रांनो.
तांबडी वांगी.
सल्ली. अजून याला काय नाव आहे? अजून नाव काय आहे? लांबडी आहे ना? अच्छा. 180. ठीक आहे, धन्यवाद दादा. हे काय भाव गेले लांबडी?
245.
245. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सरपंचाचा माल आहे का? ओके, ठीक आहे. मित्रांनो नमस्कार. दादा, काय भाव गेले?
आणि 300 रुपये.
काय भाव गेले? 280. व्हेरायटी कोणती?
संपदा आहे.
संपदा व्हेरायटी. अशा प्रकारचे लांबडी वांगे आहे मित्रांनो.
समाधान खरं काय ना भाव? काका खुश शेतकरी. चला, बरं आहे. 280 रुपये कॅरेट. त्यांना माहित आहे ना. 3850 ला 7 कॅरेट गावठी वांगे का?
3850 रुपये.
550 रुपये. 550 रुपये. कोणती व्हरायटी का काही?
पंचगंगा, पंचगंगा, पंचगंगा.
पंचगंगा सुपर. बघू अजून काय भाव होतात ते पुढं.
550.
मित्रांनो, अशा प्रकारचा गालाम भरता आहे, बदला आहे. बदला माल गेलेला 75 रुपये कॅरेट, 75 रुपये कॅरेट.
गेला भरता.
75 किलो. मित्रांनो, अशा प्रकारचा गालाम भरतात. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
आज 22 कॅरेट.
22 कॅरेट. काय भाव गेला दादा? किती गेले? 200 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 200 रुपये कॅरेट केलेला आहे. चांगला मालाचा भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही? चांगला माल म्हणजे याच्यापेक्षा चांगला अजून 300 ना?
300 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
455 रुपये. गेला वांग.
दादा, काय 10 कॅरेट आणले का? 10 कॅरेट.
नाही नाही, 10 नाही नाही.
काय भाव गेले?
46.
400 किती? 495 रुपये कॅरेट. एक नंबर माल आहे मित्रांनो.
गेला वांग गेला.
गेला भरता.
गेला भरता.
एक नंबर माल, 495 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा जळगाव भरता 285 रुपये कॅरेट, 285 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा जळगाव भरता.
हा आहे ना, 6,700 800 पर्यंत.
हे कॅरेट काय गेलं? किती गेले?
गेला ना 6,000.
6,000 रुपये ला 20 कॅरेट, 300 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
नाही गेले एक 6,500.
म्हणजे 335.
हा.
ठीक आहे. आता एक कोणती व्हेरायटी?
अशा आहे ना.
ही आशा व्हेरायटी. हे काय भाव गेलं?
हा, 6,700.
हे काय भाव गेलं? म्हणजे किती पडलं?
335.
335. अच्छा, हे वाला सर्वात हायेस्ट भाव हाच आहे का मामा?
असंच आहे.
धन्यवाद. रुशन का मामा?
हा.
रुशन ना? रुशन व्हेरायटी मित्रांनो, 220 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 220 रुपये कॅरेट, 14 किलो वजन.
मित्रांनो, अशा प्रकारचं कारला गेलं आहे 233 रुपये कॅरेट. कारला पाहू शकता. हो, नमस्कार.
नमस्कार.
कारले घेतले का? ओके. 233 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे, पाहू शकता. हे आहे 235 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? ऋषभ. काय भाव गेला? धन्यवाद दादा. 280 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 280 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. चांगलं. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे, पाहू शकता. हे गेलेलं आहे 310 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, 310 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे दुधी भोपळा गेलेला आहे 202 रुपये कॅरेट. 202 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता, इकडे 215 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 215 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे दुधी भोपळा पाहू शकता, आपल्याला 225 रुपये कॅरेट असा माल आहे, 225 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा आहे, हा गेला 230 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 230 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे मेघना वांगे केलेले आहेत. दादा, काय भाव गेले?
500.
500 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट मेघना वांगे. मेघना वांगे. हे काय भाव गेले लांबडी? सांगा ना, काय भाव गेले?
हे गावठी काय गेली?
430. ओके, 430 रुपये कॅरेट.
मित्रांनो, पिकाडोर मिरची आहे अशा प्रकारची, हा चांगला माल आहे, गेलेली 170 रुपये कॅरेट. दादा, याच्यावरती भाव नाही ऐकलं?
स्टार्टिंगला जास्त गेले 200.
अच्छा, जास्तीत जास्त भाव 300 रुपये कॅरेट. ही गेलेली 170 रुपये कॅरेट. किती गेली दादा ही? काय भाव गेली?
225.
225 रुपये कॅरेट.
म्हणजे 22 रुपये किलो.
अच्छा, 225 रुपये कॅरेट आहे पिकाडोर मिरची. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले दादा?
जास्तीत जास्त 22-25 रुपये.
नाही, कॅरेटचा भाव सांगा ना.
कॅरेटला 250 रुपये जास्तीत जास्त.
250, थोडे कमी झाले.
खूप कमी झाले सर.
धन्यवाद दादा. दादा, कोणती व्हेरायटी?
नाही सांगते.
वनिता का?
हा.
काय भाव गेला?
525.
समाधान नाही दादा?
हा, मग समाधानी आहे.
एकदा असा ना.
मी पण आहे.
शेतकरी आनंदी तर मी आनंदी, बस दुसरं काय नाही.
नाही आमचे.
525 रुपये कॅरेट, 525. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, पाहू शकता. हे गेलं 530 रुपये कॅरेट.
22.
530 रुपये कॅरेट. भरती कमी आहे मित्रांनो, 14 किलो भरती आहे, पाहू शकता.
मिरचीच आहे.
नाही नाही, थांबा एक मिनिट. दादा नमस्कार, काय भाव गेले दोडके आज?
700 रुपये.
640. कोणती व्हरायटी दादा? ध्रुवा. समाधानी आहे का? एकदम भारी, मानलं पाहिजे तुम्हाला. ठीक आहे.
दादा फक्त काय भाव विकली मामा शेवटी फायनल? 180, 180 रुपये कॅरेट 12 नग. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे, पाहू शकता. चॅनलवाले <laughs> किती कॅरेट आणले आज दादा? काय 180 फायनल दिले ना? ठीक आहे. Hello market Nashik channel आहे, Hello Market Nashik, त्याच्यावर येईल व्हिडिओ.
कोणती व्हरायटी दादा? व्हेरायटी कोणती?
व्हरायटी
सिजेंटा. फायनल काय भाव विकली?
विकले काय काही विकलं 250 रुपये कॅरेट, काही 240.
अच्छा, 250 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, सुपर एकदम. सिजेंटा व्हेरायटी 12 नग. ओके.
दादा, जाळी आज कमी भरली का? थोडी कमी. काय भाव विकली? किती गेली आज? काय भाव दिली? काय भाव दिली?
500 रुपये.
500. माल चांगला आहे पण. 500 रुपये कॅरेट, 10 किलो वजन मित्रांनो.
850, 850 रुपये फायनल भाव. अशा प्रकारचा माल आहे. 850 रुपये कॅरेट.
दादा, काय भाव दिला हो टोमॅटो? काय भाव दिला?
1000 रुपये.
1000 का? 1000 रुपये कॅरेट मित्र. अशा प्रकारचा चांगला माल चालू आहे.
काय दादा? 1000 रुपये.
द्यायचं. काय भाव विकला दादा आज शेवटी?
950 रुपये.
950.
1000 रुपये, 1000 रुपये सांगितलं, 800 रुपये.
माल चांगला आहे.
माल चांगला आहे, म्हणजे खालीवर असंच निघाल.
कोणती व्हेरायटी माल आहे?
अरे माल.
आर्यमान व्हेरायटी. अच्छा, 950 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल आहे कडक मित्रांनो, पाहू शकता.
बोला, किती घ्यायची?
650 रुपये मिळतात मित्रांनो.
120 सांगा.
मामा, फायनल काय भाव दिला? हा, फायनल काय भाव दिला? बोला. 600 दिला का किती? हा, 600 दिलं ना? 600 का 550?
650 सांगितले ना.
अच्छा.
बोला.
600 दिला का? मग काय भाव विकला?
हा, 600, 650.
ठीक, धन्यवाद.
जसं गिऱ्हाईक आलं तसं.
मित्रांनो, आजची अक्षरा कंपनीमध्ये दादा नमस्कार. काय भाव दिला आज फ्लॉवर?
नमस्कार.
130 रुपये.
30 रुपये. माल दाखवू शकता का?
हो, दाखव.
माल आहे. माल आहे का आपण? 130 रुपये ओझं. कोणती व्हेरायटी दादा ही?
15-22.
15-22. जास्तीत जास्त भाव कुठे ऐकले?
230 पर्यंत.
230. कुठल्या कुठे गाव कोणता आपलं?
शनिवारी खुर्द आणि पार.
धन्यवाद दादा. सरकारचं करून दिला तुमची आवाज आला. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 180 रुपये ओझ. कोणती व्हेरायटी बाबा? 15-22. 180 रुपये ओझ. मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी
काय सांगतो येणार नाही भाऊ.
माहित?
पाहू ना मग.
तुम्ही पाहुणे आहात का? माल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा एकदम चांगला माल आहे. काय भाव दिला?
220.
220. धन्यवाद. 220 रुपये ओझ.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हा गेला आहे 225 रुपये, 225 रुपये ओझं.
त्यांना
225 रुपये ओझं, अशा प्रकारचा माल. दादा, कोणती व्हेरायटी तुमचे?
शेतकरी आपले भाव ही 15 2200.
कोणती व्हेरायटी? काय भाव गेले?
ही 225 गेली.
समाधानी आहात दादा?
225.
समाधानी आहात?
काय ते?
समाधानी आहात का?
हा, समाधान.
एकच आहे ना?